करून घ्यायचं आहे. ज्या ताईला हवं असेल त्या ताईंनी बुकिंग करून घ्यायचं आहे. एट झिरो एटीला जाणारा पीस आहे. एक ठुशी अजून आहे जी की ठुशी दाखवू की अगोदर, चला अगोदर बँगल दाखवते. बँगल दाखवते जे की आहे सर्व साडींवरती, सर्व ड्रेसवरती तुम्हाला पेअरअप करता येईल, मॅचिंग करता येईल. आणि हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. हा बँगल काचेचा नाही आहे पण डझनमध्ये आहे. ह्याच्यात सर्व साईज भेटून जाणार आहे ताईंनो, ह्याच्यात सर्व साईज भेटून जाणार आहे. आणि हे मल्टीपर्पज आहे, म्हणजे हे तुम्हाला सर्व साडींवरती घालता येते. जसं की तुम्ही एखादं बांधणी असेल किंवा काठपदरी असेल किंवा कॉटनची असणार किंवा साऊथ इंडियन असेल किंवा तुम्ही बनारसी सिल्क घ्या, कोणतीही आपली पैठणी घ्या किंवा अजून आपल्या महाराष्ट्रीयन साड्या ज्या असतात ट्रेडिशनल साड्या, त्या तुम्ही त्याच्यात सर्वांमध्ये हे बँगल येणार आहे. आणि माझ्या मते तरी की सर्व ताईंजवळ ह्या बँगल असायलाच हवे. आणि ह्यात साईज जाणार आहे टू फोर, टू सिक्स आणि टू एट. प्राईस खूप सुंदर जाणार आहे. अगोदर तुम्ही कमेंट करायचं आहे की ची प्राईस किती जाईल, मला कमेंट करा. आता सात ताई बघत आहेत, कमेंट करा ह्याची प्राईस काय जाणार आहे. खूप कमी प्राईस ठेवलेली आहे आणि खूप सुंदर आहे. हे दोन डझन आहे I think, हो दोन डझन आहे. खूपच सुंदर असं पीस आहे, खूपच सुंदर पीस आहे. दोन डझनमध्ये आहे, दोन डझनमध्ये आहे. एका ताईचं आलेलं आहे हंड्रेड रुपीज, एका ताईचं आलेलं आहे हंड्रेड रुपीज. अजून कोणी आहे का? चार लोक बघतात, दो एकच कम कमेंट आलेला आहे. अजून तीन कमेंट यायला हवे, अजून तीन कमेंट यायला हवे. हे बघा खूप सुंदर आहे. ह्याच्यात म्हणजे सर्व कलर येणार आहे, सर्व कलर येणार आहे. रेड आहे, ग्रीन आहे, ऑरेंज आहे आणि ब्ल्यू आहे, डार्क ब्ल्यू, पिंक कलर, आपला राणी कलर किंवा डाळिंबी कलर आपण म्हणतो, येल्लो कलर आणि हा गोल्डनमध्ये जाणार आहे पूर्ण असे बँगल. ठीक आहे, हे बघा पूर्ण हा गोल्डनमध्ये जाईल, मॅट पॉलिशमध्ये जाणार आहे, गोल्डन मॅटमध्ये जाणार आहे. ठीक आहे, ज्या ताईला आवडत असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि बुकिंग करायचं आहे. बुकिंग करायचं आहे सर्व ताईंनी. एक दोन डझनमध्ये जाणार आहे. प्राईज आपण ह्याची खूप कमी ठेवलेली आहे.
ताई, सी ओ डी अवेलेबल नाही आहे. सी ओ डीमध्ये तुम्हाला कमीत कमी शंभर रुपये तरी अगोदर पे करावंच लागणार आहे, कारण की एखाद्या वेळेस तुम्ही समजून घ्यायचं आहे की एखाद्या वेळेस समोरच्या व्यक्तीने नाही घेतलं तर ते मग वेस्ट होते येणं आणि जाणं. तर शंभर रुपये कमीत कमी अगोदर पे करावंच लागणार आहे, नंतर सी ओ डी होईल. ठीक आहे, ठीक आहे. ह्याची प्राईस सांगू ना, ह्याची प्राईस सांगू. खूप सुंदर जाणारा पीस आहे, थोडंसं हॅवी आहे, थोडंसं हॅवी आहे कारण की हे मेटलमध्ये आहे आणि हे हे आपलं वेल्वेटमध्ये आहे. हा वेल्वेटमध्ये बँगल जाणार आहे. हे पण मॅटमध्ये मेटलच आहे पण वेल्वेटमध्ये जाणार आहे, थोडंसं वेल्वेट बसवलेलं आहे. ह्याची प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त, कुठे गेलं प्राईस टॅग, <laughs> फक्त आणि फक्त seventy five rupees, seventy five rupees. ज्या ज्या ताईला आवडत असेल, दोन डझन आहे, सेवन्टी फाय रुपीज आहे ह्याची प्राईस. आणि हे आपण कुठेही घालू शकतो, खूप सुंदर जाते. ह्याच्या पेअरअपमध्ये मी पेअरअप करून दाखवते. ह्याच्या पेअरअपमध्ये तुम्ही कोणतीही बँगल घालू शकता, जसे आपल्याजवळ मी एक पेअरअप करून दाखवते किंवा त्याच्यानंतर दुसरीसुद्धा पेअरअप करून दाखवेल, पण मी सध्या मला जे आवडते पर्सनली तो पेअरअप करून दाखवते. ह्याच्यात साईज फक्त दोन चार, दोन सहा आणि दोन आठ जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही घालू शकतात. ठीक आहे, आणि ह्याच्याबरोबर दुसरंही बँगल्स तुम्ही मॅच करू शकतात. गोल्ड.